पीठ बघा तुम्ही माणसाला एवढंच कशी मिळती या. पीठ सकाळचं ठेवलेलं होतं, खरप्यातून गेलं या. त्याला लावून वैसर चिलमाडलं बाई, गाठी गाठी खरप्याजलेल्या काढावं म्हणलं होतं हे, तर भिजतंय ह्यातच कोलमाडून घालवलं मी. एवढंच राहिलंय आता, एवढ्या दोन चार चपात्या करते. काय लय मोठी गमत झाली आहे. स्वयंपाक तुम्हाला सांगते की का कसं आहे. बघा ही सकाळची भाजी किती माहिती राहिली आता, ही एवढी तर काय सपत नाही. भाऊजी गेल्या तर दुसरीकडे जेवायला, ह्यांनी आलं दुसरीकडून जेवून, आणि ही आता एवढी म्हणजे भाजी राहिली आणि एवढ्या चपात्या येते. आता भात हाय अजून, अं, चपात्या सकाळच्या आहेत त्या. मुलकाचं शिळं तर राहतंय, नको नको वाटतंय. एवढंच करती. अजून तिथंच आमच्या गॅदरिंग आहे गावात, तिकडं जायचं. काय चाललंय त्यांचं प्लॅनिंग बाहेर, ते कसं होतंय कसं नाही कोणाला. मला वाटलं पीठ लय पातळ झालं काय की सकाळचं, तर बरं नाही झालं. त्याला लावून नुसतं मरतलं. भिजलेल्या पिठाच्या चांगल्या होत्या त्या चपात्या. आता ही करते इथं चपात्या. ह्यात किती आहे बघा की आता, ह्यात बी उरलाय स्वयंपाक. किती लागायचंय खायला. पण पसारा मुलकाचा पडलाय समधी, भांडी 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 प्रत्येक भगुलीन ताकन दयन दुधन समद राडा उठलाय घरात नाही. हे बघा चपात्या ह्या मोडलेल्या इतक्या, ह्या आंबा चिरून ठेवलाय, मिळतंय त्यामुळे लेकरं बी खायना ती. एकेच ठेवलं या खायना ती लेकरं. दिदीनं सकाळी दुपारी चिरला या आणि ठेवलाय तसाच निमा अर्धा. काय करायचं, किती चपात्या बी आहेत त्या, दोन तीन आहेत त्या, तीन चार चपात्या आहेत त्या. ह्याच्या काय सात आठ तर चपात्या होत्या, आठ आठ सहजच चपात्या होत्या एवढ्याच्या. एवढ्या चपात्या करते. भाजी हाईच गरम करते आता. बाई पाण्यात ठेवलेली अजून काढली सुद्धा नाही. उकाडा मुलकाचा सुटलाय, माहिंदाळा उकाडतोय गदमद मुलकाच्या या. भाज्या राहिना त्या व्यवस्थित का काय राहिना. इथं माणूस उन्हाने व्यवस्थित राहिना, भाज्याचं तर काय. आज बरं वाटायला बघा आज, म्हणजे स उकाड तेवढं होतं पण आज जरा फ्रेश फ्रेश वाटायला, अंगात थकवा बिकवा काय जाणवत नाही. आज जरा उईस बरं वाटायला लागलं या. सकाळी चटणी करून आणली, ती पॅकिंग करून दिली भरून. पुन्हा अजून आता अजून तर वर सकाळपासून काय ऑर्डर आल्या त्या जणू ती अजून हे करायचं भरायचं, चटणी राहिलेली. बापू आजारी होता, तिकडं ऑर्डर टाकली आणि तिकडेच बापूला घेऊन गेलं दवाखान्यात. ते पुन्हा आता आल्या ते पाक किती उशीर झालाय. आता ते झोपवलंय पोरगं, त्याला भात करू का तर नको म्हणला. ह्यानी काय खाया दिलंय तिकडंच वाटतं, तेवढंच खाल्लं, औषधं तेवढी पाजले ती झोपलंयच पोरगं. काय तापलंय ह्यांगाडा, म्हणजे तापानं नुसतं माणूस घायलाच येतंय ताप ते ताप. पण त्यात पोराला सकाळपासून दोन उलट्या झाल्या, जाताना बी झाली वाटतं त्यांच्या संगच उलटी. नशीब त्यांच्या संग बाटली भरून दिलती म्हणून. मी तर जाऊन कशी करणार, जायचं ती गेली नाही ती. आणि पुन्हा अजून त्यांना म्हणायचं लागतंय म्हणते ती, पुन्हा जरा ही पोरं आहे ती घरी, ही उन्हात हिंडते ती. भाऊजी गेलं दुपारनं मसरं सोडून, घरी माणूस लागतं या. या अनु आताशी बरी झाली आहे. उन्हात लगेचच माणूस उठ उईस उठून बाहेर गेलं का उन्हात मागं फिरती. ते म्हणलं नेतो माझी मी, आम्हाला वाटलं नाही सलाईन लावतेल तिथं, आणतेली काहीतरी एक गोळ्या औषधं देऊन दे माघारी पाठवतेली. पण त्याला ती दोन चार वेळा जुलाबन दोनदा उलटी झाल्यामुळे त्यांनी सलाईनच लावली डॉक्टरनी. ते चेहरा बघितला काच म्हणली वाटतं ह्याला आता सलाईन लावावं लागते. दोन सलाईनी लावल्या. काय करायचं, मागं एक दुखणं लागले, एकाच हुस्तर मागं एकाच, एकाच हुस्तर एकाच. आम्हाला तर काय सुख आहे. पैसा म्हणजे काय, ते काय झाडाला तोडायचं आहे का आम्हाला तर काय लगे पैसे डॉक्टरासनी देऊ वाटते ते काय वाटतंय काय जणासनी पैसे मुदाम घालवते ती, ही करते ती. पैशासाठी इथं माणसं रागात वागते ती उन्हाची. पैसा घालू वाटतोय, पैसे येणं नाही आधीच तर. आता काल तरी सगळं दूध मध्ये मध्ये तर त्या करड्यालाच पाजत होती, काल बंद करायला लावलंय दूध. राती घातलं डेरीला, आता अजून डेरीला काढून ठेवलंय, आता घाला म्हणले आता कवा घालते ती कोणाला. भाऊजी बी आलं जेवण तिथंच बसले ते अजून बाहेरच. काय एवढ्या चपात्या करते. आणि त्या दिदीचं का नाचायला लागले, गॅदरिंग आहे गावात. आणि त्या लग्नामुळं तिला भाग घेऊ दिलं नाही. तिचं गुरुजी म्हणलं आणा एका गाण्यात प्रॅक्टिस बिक्टिस काय नाही त्यात, कशी बी पोरं नाचू द्यायची ती. ते फोन आता अजून आलता, अजून कसं होतंय कोणाला, तिचं आवरायचं अजून चल म्हणलं तर जायचं तासभर आणि यायचं जाऊन, नाही तर मग तिलाच लावायची बापा संग. काय करायचं. चला इथं राहिले ना काय भांडी पसारा उठलाय नुसता. मुलकाचं काय भेंडी बी आहे सकाळची. काय करायचं तरी करा, असं शिळं शिळं राहिलं का करू वाटत नाही, काय खाऊ बी वाटत नाही. शिळं राहिल्यावर गप्पा गप्पा खाल्ल्याशिवाय तर उडत नाही, आणि ते क खाऊ बी वाटत नाही, बघूनच खाऊ वाटत नाही, वैताग येऊन जातो या. हे सगळं सुंदर खायचं खायचं झालंय घरात, पण खायला लेकरं आता काय दजवना ती. उन्हाळ्यानं काय होतंय ती लेकरासनी बी खाऊ वाटेना, दुपारची नुसती पाणीच पिते ती, आणि मग काय खायला नको म्हणते ती. ते बापू तर खायना, तोंडात आण धरणा. सकाळपासून त्या लेकरानं काय खाल्लं नाही, दूध तेवढं जोरानं पाजलं होतं एक वाटीभर. आता दूध पी म्हणलं, आता झोपेतनं उठल्यावर पिल. ते आलंय तसं गाडीवर झोपूनच ह्यांनी कसं अवघडून आणलंय त्याला, कसं त्यांची त्यांनाच माहिती. झोपलंय आता नाही उठणार तर आता उठवून त्याला चारावा. बघू दीदीला लावावं तयार करू ह्यांच्या संगच. पोरगा आजारी आहे त्याला पण अजून मग बघते ती म्हणा तशी, पण काय आपण बी पुन्हा म्हणते की जस त्याचं आधीच म्हणते ती, जस त्याचं असल्यावर बघायची नाही ती का हे असं तसं समजायला करावं लागतं या.
किती बी केलं आणि काय जरी केलं तर ती म्हणते ती की आपणच सगळ्याच्या डोळ्यात खुपतो या. जाऊ द्या. माझं तर डुकरं चालन झालंय. माझं दुखणं बरं झालं आज वयस तर तरी या पोराच्या दुखण्यानं पायात अवसान काढलं. आपल्या जाणत्या माणसाचं कसं बी सुचतंय, ते लेकरांचं म्हणलं का नको वाटतंय बघायला. जे आपल्याला आणखा वाटत नाही, लेकराला तर काय म्हणायचं. तोंड नुसतं सुकून गेलंय त्याचं. सलाईन बी लावू दिना वाटतं, तिथं वरडायला लागलं. त्यांनी होतं म्हणून त्यांना ऐकलं तरी आम्हासारख्याला गप बसलं नसतं. त्यांनी गोड बोललं तरी बी ऐकतं आणि दाब दिला तरी बी त्यांचं ऐकतं, आम्हासारख्याच ऐकत नाही. आणि त्यात कुठं ते आऊट गेलं सलाईन, ते हात दुखला वाटतं त्याचा, दुसरीकडे काढून. बारक्या लेकरांच्या तर अशा काय शिरा दिसतात आता आपल्या कशा दिसतात तशा शिरा दिसते त्या, काय त्यांच्या शिरा गावत नाही त्या डॉक्टरासनी लवकर बारक्यासनी. आणि एवढ्या बारक्यासनी सलाईन मध्ये एकदा तवा निमोनिया झालता तवा एकदा त्याला सलाईन, आता एकदा मोनाला एकदा लावली होती तवा, मोना बी आठ महिन्याचीच होती तवा सलाईनी. म्हणलं बारक्या लेकरांच्या अंगावर काटा येतो. मला तर ती सलाईनीची लेकरं जावरा येत नाही, ती सुई हल्ली कुठं काय झालं भ्या वाटतं. आपलं सुद्धा मला सलाईन लावत होती तर मी असा हात ठेवायची, ते असाच ठेवायची, दुखायचा हात माझा ठेवून ठेवून, पण मी हात हलवत नव्हती का तर ती सुई कोणीकडे तर शिरल म्हणून. मग ते हात अवघडला का सांगायचं डॉक्टरला, डॉक्टर उचलून आजात वर ठेवायचा हात. ते भ्या वाटतं मला, ती सुई कोणीकडे तर शिरली मग ते टोचवताना मुलकाचं डोळ्यातनं पाणी येतं या. लेकरानं सोसायचं म्हणजे ते दुखण्याचं दुःख वेगळंच, पुन्हा ते इंजेक्शनाचं टोचलेलं दुःख वेगळंच. एक वैताग आहे. लय म्हणजे लय टेन्शन येतं आहे बाया. लिहून जाऊन मोठ्या दोन तीन पुरी तेवढ्या चांगल्या आहेत त्या. बापू पडला, पुन्हा ते आणू तर पडलीच. त्या लेकराला जनावराचं लय याड त्या बापूला. नको नको म्हणलं तर तीनदा ती रेडी बांधाय पळणार, नको म्हणलं तरी तिथनं सोडणार दुसरीकडे बांधणार. शर्ट नीट बांधली नाही ती, इथली सोडली नाही ती, मुंजीला बांधली नाही, ही केली नाही ती केली नाही म्हणून करडू सोडणार, घालणार आत पाणी ठेवणार, त्याला धान्य नेऊन चारणार शेळीला, शेळीचं पाय धरणार, असं पोराचं काम. आणि काम करून करून नको ही लेकरं अशी गुण करते ती, पुन्हा ही अशी आजारी पडते ती.